मित्रांनो, नुकताच 2025च्या ऑक्टोबर महिन्यामध्ये आकाशात सुंदर अशी एक प्रकाश रेखा दिसली, ज्याचं नाव ठेवण्यात आलेलं आहे 3I ATLAS. पहिल्या नजरेत तो तुम्हालाही एखाद्या धूमकेतू सारखा वाटेल, पण जसं वैज्ञानिकांनी त्यांचं निरीक्षण केलं त्याच्यात काहीतरी वेगळे पण दिसून आलं. त्यांना लक्षात आलं की यामध्ये काहीतरी वेगळं आहे, कारण ती वस्तू आपल्या सौरमालेत इतक्या वेगाने पसरली ज्या गतीने कुठल्याही नैसर्गिक वस्तूने प्रवास करणे जवळजवळ अशक्य आहे. आणि म्हणूनच वैज्ञानिकांसमोर आणि जगातल्या प्रत्येकाजवळ एकच प्रश्न निर्माण झाला, तो म्हणजे याला धूमकेतू म्हणावं की नेमकं काय. यामधल्या काही तज्ज्ञांच्या मते तर ही पूर्णपणे UFO म्हणजेच एलियनने पाठवलेली यंत्रणा होती. परंतु या 3I ATLAS मागचं नेमकं सत्य काय, याला कॉमेट म्हणावं की एलियन टेक्नॉलॉजी, याच्याच बद्दल आजच्या या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण माहिती उलगडणार आहोत आणि नेमकं सत्य काय हे तुमच्या समोर आणणार आहोत. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, आपल्या सूर्यमालेतील बहुतांश वस्तू जसं चंद्र, सूर्य, उल्का या आपल्या सूर्याभोवती फिरतात. पण कधी कधी बाहेरील सूर्यमालेतून काही वस्तू या आपल्या सूर्यमालेत येतात आणि त्यांनाच नाव दिलं जातं इंटरस्टेलर ऑब्जेक्ट. आणि असा इंटरस्टेलर ऑब्जेक्ट 2017 मध्ये पहिल्यांदा आढळून आला, ज्याचं नाव होतं ओमुआमुआ, ज्याची बाणासारखा आकार होता आणि गती मात्र विलक्षण होती. त्यानंतर 2019 मध्ये असाच आपल्याला एक दुसरा पाहुणा दिसला, ज्याला 2I बोरसिव असं नाव देण्यात आलं, जो एक परिपूर्ण धूमकेतू असल्याचं मानलं जातं. परंतु आता 2025 मध्ये वैज्ञानिकांनी एक तिसरी वस्तू शोधून काढली, ज्याला नाव दिलेलं आहे 3I ATLAS, म्हणजे आपल्या सौर्यमालेतील तिसरा इंटरस्टेलर व्हिजिटर. 3I ATLAS हा पहिल्यांदा नासाच्या ॲटलस या दुर्बिणीला आढळला. याचं निरीक्षण केल्यावर लक्षात आलं की ही वस्तू पृथ्वीपासून 300 किलोमीटर लांब आहे आणि तिच्या पृष्ठभागावरील प्रकाश हा अत्यंत अनियमित आहे. परंतु वैज्ञानिकांना या वस्तूमध्ये काहीतरी विचित्र आढळलं, कारण या वस्तूच्या गतीचा मार्ग हा गुरुत्वाकर्षणाशी जुळतच नव्हता, कारण ती सूर्याजवळ येताना जास्त वेगाने पुढे येत होती, जणू काही कोणीतरी त्याला पूर्णपणे नियंत्रित करत आहे. आता सर्वसाधारण धूमकेतू सूर्याजवळ येताना बाष्प सोडतात, त्यामुळे त्यांचा वेग हा थोडा थोडा वाढतो. पण 3I ATLAS याच्या गतीतील वाढ ही प्रचंड होती आणि ती वाढ गॅसच्या बाष्पामुळे झाली नाही हे मात्र वैज्ञानिकांनी अगदी ठामपणे सांगितलं. ती वस्तू सौरमालेत 68,000 किलोमीटर प्रति सेकंद या वेगाने धावत होती आणि हा वेग पृथ्वीवरून सोडलेल्या कोणत्याही रॉकेटपेक्षा अतिशय जास्त आहे. आणि म्हणूनच काही संशोधक म्हणाले की ही वस्तू कोणत्या तरी प्रगत सभ्यतेने बनवलेलं एक प्रोब आहे. त्यानंतर सगळे वैज्ञानिक त्याच्या आकारावरून सुद्धा गोंधळात पडले, कारण 3I ॲटलसचा आकार हा सपाट आणि लांबट आहे, जणू काही सोलर पॅनल सारखाच, आणि ती स्वतःभोवतीच एका स्थिर कोनात फिरते, जणू काही ती एकाच दिशेने जात आहे. त्यामुळे काही खगोलशास्त्रांनी असंही सुचवलं की ही वस्तू लाईट सेल तंत्रज्ञानावर चालणारी परग्रहवासियांचं स्पेसशिप असू शकतं. आता यामध्ये लाईट सेल म्हणजे सूर्याच्या किरणांवरून प्रकाश घेऊन स्वतःला तेज करत पुढे जाणारं जहाज. आणि या लाईट सेल टेक्नॉलॉजी प्रकल्पांचा अभ्यास सध्या मात्र आपल्या पृथ्वीवरच चालू आहे, जसे की नासाचा सोलर क्रुझर आणि ब्रेक थ्रो स्टारशॉट हे दोन्ही प्रकल्प नासाच्या लाईट सेल टेक्नॉलॉजीवर आधारित आहे. परंतु ही टेक्नॉलॉजी पृथ्वीवर डेव्हलप व्हायला अजूनही फारसा वेळ आहे. परंतु ही टेक्नॉलॉजी कोणीतरी आधीच निर्माण करून ठेवली का याबाबत मात्र सगळ्या जगाचं लक्ष लागलंय. आणि म्हणूनच 3I ॲटलसच्या याच संभ्रमावरून जगामध्ये वैज्ञानिकांचे दोन गट निर्माण झाले. त्यामधला पहिला गट म्हणतो की हा फक्त एक धूमकेतू आहे, फक्त त्यामध्ये काहीतरी वैशिष्ट्ये आढळून आली. कारण त्यांच्या मते धूमकेतू हे कधी कधी थोडा विशिष्ट मार्ग निवडतात आणि सूर्याच्या प्रकाशामुळे त्यांचा आकारही थोडा विचित्र दिसायला लागतो. परंतु यामधला दुसरा गट म्हणतोय की ही वस्तू नैसर्गिक नाही, कारण हार्वर्ड विद्यापीठाचे प्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ एव्ही लोएब यांनी म्हटलं 3I ATLAS आणि ओमुमोवा हा पूर्णपणे एलियन प्रोब्सच आहेत. आणि त्यांनी यामध्ये हेही सुचवलं की हे कदाचित एका परग्रह सभ्यतेने म्हणजेच एलियनने आपल्या दिशेने पाठवलेलं एक ऑटोमॅटिक सिस्टीम आहे, जी माहिती गोळा करते आणि पुढे सरकत जाते. आता काही वैज्ञानिकांनी मात्र 3I ॲटलसवरचे रेडिओ आणि रडार सिग्नल सुद्धा तपासले. नासा आणि इसाच्या डीप स्पेस नेटवर्कने या सिग्नलची पुष्टी केली. परंतु त्यांनी हेही सांगितलं की हे पूर्णपणे नैसर्गिक पार्श्वध्वनी आहे, यामध्ये एलियन सारखं काहीही नाही. परंतु त्यांनी मिळवलेला काही डेटा असाही दर्शवतो की ती वस्तू एक समान अंतराने रेडिओ प्लस सिग्नल देत होती, जसं काही एखाद्या दुसऱ्या ग्रहावर कॉन्टॅक्ट करण्यासाठी त्याला पूर्णपणे डिझाईन केलेलं असावं. परंतु मित्रांनो, जेव्हा ही बातमी बाहेर आली तेव्हा सोशल मीडियावर मात्र एकच चर्चा पेटली की या 3I ॲटलसला म्हणावं तरी नेमकं काय. काही लोकांनी म्हटलं की एलियनने आपल्याला पाठवलेला हा पहिल्या संपर्काची सुरुवात आहे, तर काही लोकांनी म्हटलं की ही नुसती अफवा आहे. परंतु याच वेळेस युट्यूब, रेडिट आणि ट्विटरवर अनेक थेऱ्या सुरू झाल्या. त्यावेळेस काही लोकांनी 3I ATLAS alien probe अशी नवीन थेरी तयार केली आणि काहींनी तर चक्क सांगून दिलं की ते एलियन आपल्याकडे संदेश पाठवून निघून गेलेत. परंतु आपल्यासाठी जे सर्वात महत्वाचं आहे ते म्हणजे नासा आणि इस्रोचं अधिकृत विधान. आणि नासाच्या अधिकृत विधानानुसार 3I ATLAS हे सध्या तरी नैसर्गिक इंटरस्टेलर कॉमेट आहे आणि त्याचं वर्तन हे काही प्रमाणात विचित्र जरी असलं तरी त्यावर अभ्यास सुरू आहे. आणि त्याच वेळेस इस्रोने सुद्धा जाहीर केलं की भारताच्या ॲस्ट्रोसॅट आणि आदित्य या दुर्बिणीने त्याचा अभ्यास सुरू झालेला आहे. परंतु मित्रांनो, या 3I ATLAS या चर्चेच्या माध्यमातून आपल्या डोक्यात मात्र एक प्रश्न निर्माण होतो की खरंच आपण या विश्वात एकटे आहोत का? परंतु कदाचित ती दिसलेली वस्तू कोणत्या तरी संस्कृतीचा संदेशवाहक सुद्धा असू शकतो. परंतु या बाबतीत एक गोष्ट मात्र निश्चित आहे की प्रत्येक अशा शोधामुळे आपण अवकाशाबद्दल थोडं अधिक जाणतो, थोडा अधिक विचार करतो. तर ही होती मित्रांनो 3I ॲटलसची संपूर्ण कहाणी. परंतु 3I ATLAS बाबत तुमचं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. सोबतच हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर नक्की करा, तुमच्या मित्रांना सुद्धा रेकमेंड करा, कधी काही स्टेटसही ठेवत चला आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.